आंबेडकर साहेबांच्या शब्दाचा प्रत्येक विषयी मी सन्मानच करतो कारण त्यांनी खंबीर साथ दिली अनेकदा ते बोलले ते स्पष्ट असल्यामुळे ते बदलत नाहीये परंतु राजकारण माझा मार्ग नाही मी आदरपूर्वक सन्मानपूर्वक त्यांना सांगतोय की माझा मार्गच नाही परंतु सरकारनं मात्र हे खरं की वारंवार आमची फसवणूक वारंवार आज देतो उदय देतो करून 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 खूप वेळ लावला म्हणून आज मीडियाच्या माध्यमातून मी या विरोधीच्या तेजस्वी गादीवरून सांगतो चोवीस तारखेला पण आता आम्ही राज्यातली बैठक लावली ताकद्यांना लावली मराठा समाजाची पुढची भूमिका काय दिशा आहे याबाबत संभ्रम नको काय कसं आहे काय आम्ही तिथून ठरवणारे सगळे महाराष्ट्रातले साखळी उपोषण करते अमरण उपोषण करते सगळे स्वयंसेवक कार्यक्रमाचे आयोजक नियोजक शेतकरी मराठा कष्टकरी मराठा शिक्षक मराठा वकील बांधव अभ्यासक आरक्षणावरचे डॉक्टर हे सगळेचे सगळे त्या चोवीस तारखेला बैठकीला आंतरवादी या ठिकाणी जिथं आपली <coughs> सॉरी जिथं आपली सभा झाली त्याच ठिकाणी आपण भव्य असा मंडप उभारतोय तिथं रात्री मुक्कामी काही बांधव येणार आहेत बाहेर जिल्ह्यातले त्यांच्यासाठी जेवणाची त्याची व्यवस्था समाजाने केली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चोवीस तारखेची पण केली तेवीस तारखेला येणाऱ्यांची पण केली आणि चोवीसला पण आज या मीडियाच्या बांधव्याच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ज्यापणा आवाहन करतो की आपण एकत्रित बसून पुढच्या आंदोलनाची दिशा भूमिका नेमकी आपली काय याबाबत आपण सगळ्यांना यावं बैठकीला आपण सगळ्यांना एकमतानं चर्चा करून निर्णय घेऊ कारण ही प्रचंड मोठी बैठक मराठा समाजाची आणि ही निर्णय पण असणार कारण आता आमची खूपच फसवणूक झाली त्या दिवशी कॅबिनेट लागायच्या अगोदर सगळ्या सोऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी घेतली होती नाही केली मग जर आमची फसवणूक होणार असली आणि ज्यांना आपण मोठं केलं ते जर फसवणूक करणार असली तर मग मात्र आपल्या मुलांचा गाठोळा आपण डोळ्याने मराठीने बघू नका आपल्याला पण ठोस काहीतरी निर्णय घ्यावाच लागणार नाही तुम्ही म्हणताय ते पण बरोबर आहे परंतु राजकारण खरंच सांगतो मी माझा मार्ग नाहीये सामाजिक चळवळीत त्या चळवळीतून न्याय मिळवून देणं याच्यावरती मी जास्त विश्वास ठेवतो जास्त कारण सामाजिक चळवळीनंच सत्तेत किंवा राजकारणात नसताना ह्या न मिळणाऱ्या गोष्टी मिळाल्या ते असतं नसतं तर भाग ठीक आहे समजा परंतु नसून ही ह्या गोष्टी समाजा माझ्या समाजाचं खूप कल्याण झालं दादा हे कधीच न मिळणार करोड सव्वा करोड मराठ्यांचं खूप कल्याण झालं हो एक खरं आम्हाला प्रचंड त्रास झाला परंतु तरी काय करायचंय काय नाही ते चोवीसला निर्णायक दिशा ठरू काय करायचंय समाजाला बोलून घेऊ समाज ठरवल ती दिशा त्यासाठी चोवीस तारखेला अंतिम निर्णय म्हणायचा आमचा भीमा हा निकाल काय जे ठोस निर्णय घ्यायचा एक मताने घ्यायचा आणि त्याच्यावरच हातोडा मारायचा तुम्ही काय दिन खेटायला नाही आम्हाला आम्ही काय दिन खेळतो तुम्हाला आता या भूमिकेवरती चोवीस तारखेला प्रचंड मोठी सभा होणार बैठक होणार आहे तिथे कुठेही आम्ही नऊ सभा घेणार आहे तिची दिशा ठरवणार तर कुठे घ्यायची आणि आपली भूमिका काय आपली फसवणूक झाली त्याच्याबद्दल समाजाचं मत काय लेकरून म्हणून त्यांना विचारणं का आम्ही आणि त्याच्यावरती मात्र ठोस निर्णय होणार आहे आणि मग सरकारला कळणारे आपण सगळ्या सवारी चांबल वजन केले असतं तर बरं झालं असतं आता उलटात कुठं होऊन बसला तुम्हाला लय पशताप करायला लावला तर नाव बदलून ठेवे ब्युरो रिपोर्ट एच एन नेटवर्क